नमस्कार मित्र हो, माझी आई या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत करतो. आज पुन्हा काव्यपुष्प आपल्यासमोर मी ठेवतोय. आई ममत्वाचा खजिना, आई ममत्वाचा खजिना, आई ममत्वाचा खजिना, आई सुंदर अशी भावना, आई ममत्वाचा खजिना, आई सुंदर अशी भावना, रोज तीच माझी प्रेरणा, रोज तीच माझी प्रेरणा, आईच माझ्यासाठी भक्ती आणि करुणा, आईच माझ्यासाठी भक्ती आणि करुणा. मित्र हो, आई हा माझ्यासाठी खूप मोठा खजिना आहे. ज्याच्याजवळ हा खजिना आहे, ज्याच्या ठाई ठाई हा खजिना आहे, त्याला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही, कारण हा खजिना कधीच रिता होणार नाही. हा खजिना सदैव भरलेला असतो. या खजिन्यामध्ये काय काय असतं? आनंद, प्रेम, चैतन्य, उत्साह, उर्मी, संयम, शांती, दया, क्षमा, असं खूप खूप काही असतं मित्र हो. म्हणून म्हटलं मी, हा खजिना कधीही रिता होत नाही, खाली होत नाही. म्हणून हा खजिना सांभाळा. हा खजिना निघून गेला ना, परत कधीही तुम्हाला या खजिन्यातल्या ह्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत त्या कधी तुम्हाला मिळणार नाहीत. मित्र हो, जसा हा खजिना महत्त्वाचा आहे तशी आईच्या अंतस्थ असलेली प्रेरणा देखील महत्त्वाची आहे. म्हणून मी म्हटलंय, आई ही सुंदर अशी भावना आहे आणि आई हीच माझ्यासाठी भक्ती आणि करुणा आहे. खरं तर भक्तीचा जो ठेवा आहे तो तिच्या ठाई आहे, करुणा तिच्या ठाई ठाई आहे. चला तर मग तिच्या ठाई असलेली करुणा, भक्ती आणि तिच्या ठाई असलेला हा जो सुंदर खजिना आहे न संपणारा, त्या संप न संपणाऱ्या खजिन्याचा आपण आनंद घेऊया, तिचं व्यक्तिमत्व अनुभवून घेऊया, नाही का? तूर्तास एवढेच. धन्यवाद. पुन्हा उद्या भेटूया. मी Pravin Mahajan आपल्याला रोज अशा सुंदर अशा काव्य पुष्पांजलीच्या माध्यमातून तुमची मला सेवा करायची आहे. आईचा प्रवास सांगायचा आहे, तिचं महत्त्व सांगायचं आहे. धन्यवाद.